तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अनगरकरांना मोहोळ तालुक्याची एवढीच जर अलर्जी असेल तर अनगर हे गाव माढा तालुक्यातील समाविष्ट करावे, पवन भैया महाडिक. अनगर येथील अप्पर तहसील रद्द करण्याबाबत भीमा परिवाराचे नेते पवन भैया महाडिक यांचा उपोषणकर्त्यांना पाठिंबा. मोहोळ तालुक्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, पवन भैया महाडिक. मोहोळ तालुक्यातील अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याबाबत मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीने गेल्या 6 दिवसांपासून आमरण उपोषणाच्या माध्यमातून लढा सुरू आहे. अनगर येथे नेण्यात आलेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यात यावे यासाठी सर्व अनेक नेते मंडळींनी या उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिलेला आहे. विशेषतः या लढ्यात राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचा देखील सहभाग असल्याने महाडिक परिवारातील एक सदस्य म्हणून युवा नेते पवन भैया यांनी मोहोळ बचाव संघर्ष समितीतील उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला आहे. अनगरकरांना मोहोळ तालुक्याची एवढीच जर अलर्जी असेल तर अनगर हे गाव माढा तालुक्यातील समाविष्ट करावे. भौगोलिक दृष्टिकोनातून मोहोळचे तहसील कार्यालय हे मोहोळ येथे राहावे. रिपीट. अनगरकरांना मोहोळ तालुक्याची एवढीच जर अलर्जी असेल तर अनगर हे गाव माढा तालुक्यातील समाविष्ट करावे. भौगोलिक दृष्टिकोनातून मोहोळचे तहसील कार्यालय हे मोहोळ येथे राहावे यासाठी हा लढा सुरू आहे. याचा फायदा तालुक्यातील जनतेला होणार आहे. वास्तविक पाहता हे अप्पर तहसील कार्यालय कामती किंवा कुरुल या ठिकाणी होणे गरजेचे आहे. तसे न होता शासनाची दिशाभूल करीत अनगरकरांनी अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाल्याने हा संपूर्ण मोहोळ तालुक्यावर अन्याय आहे. हे अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यात यावे यासाठी लढ्यात आम्ही सुद्धा सहभागी आहोत. तसेच अनगरचे अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावे यासाठी प्रयत्न करणार असून मोहोळ तालुक्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही असा विश्वास उपोषण करताना पवन भैया महाडिक यांनी दिला. यावेळी प्रभाकर भैया देशमुख, बालासाहेब गायकवाड, गणेश चव्हाण, लियाकत भय, समाधान गाडे, महेश चव्हाण, प्रदीप परांदे, समाधान साठे, पांडुरंग नागटिळक, प्रकाश मोरे, तुकाराम माने आदी उपस्थित होते.